नमस्कार, मी लतिका. आज आपण चटपटीत असे फरसबीची chutney बनवूया. त्यासाठी बघा एक 12 ते 15 मी असे farasbee बघा ह्या जाळीवर असे भाजून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत, पुसून घेऊन बघा हे असं भाजून घेतलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये 7 ते 8 मिरच्या बघा ह्या तिखटवाल्या मी टाकलेल्या आहेत, त्या पण मी अशा हलक्या हलक्या अशा भाजून घेतलेल्या आहेत. हे भाजल्यानंतर ना एक छान चव येते ना, तुम्ही एकदा ही जरूर करून बघा. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये काय करायचं, ह्याचं देठ आणि बुडका काढून ह्याचे दोन दोन तुकडे करून टाकून घ्यायचे. आणि जेवढं होत आहे होईल एवढ्या ह्या कवळ्या घेतलेल्या आहेत बघा. त्याच्या अशा निबारा असल्या तर त्याच्या अशा शिरा वगैरे पण निघतात, तर तशा जरी पहिल्या तुम्ही काढून घेतल्या तरी चालते, तर नाही काढल्या तरी पण चालू शकते. त्याच्यात मी तुकडे करून टाकून घेते. ह्याच्यामध्ये बघा फक्त मी farasbee टाकून घेतलेल्या आहे, तर त्याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकणार आहेत. तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या, कमी जास्त. मिरच्या पण अशा हलक्याशा अशा भाजून घेतलेल्या आहेत बघा ह्या जाळीवरच. आता ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकूया. तर ह्याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोड्याशा जास्त कमी जरी टाकल्या तरी चालू शकते. छोटा 1 चमचा जिरे, छोटा 1 चमचा धने पण टाकू शकता बरं का तुम्ही. अर्ध्या लिंबाचा रस, चवीप्रमाणे मीठ आणि ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला कोथिंबीर. आणि कोथिंबीर कशी घेतली माहिती आहे का, देठासकट. आता तुम्हाला हेच सांगते, तुमच्याकडे थोडासा पुदिना असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पुदिना पण टाका. आणि छोट्या आकाराचा कांदा जर तुम्ही जाळीवर असा भाजून घेतला आणि तो जरी टाकला तर इतकं छान लागतं. तुम्ही कांदा टाकून बघा, टोमॅटो टाकून बघा, एक नंबर चव येते. ह्याला पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आणि मिक्सरला बंद चालू बंद चालू करून करायचे आपल्याला. अशा पद्धतीने बघा मी दरदर बारीक करून घेतले, जास्त एकदम पेस्ट करायची नाही, अशी पेस्ट झाली पाहिजे. आणि ह्याला काय आपल्याला तडका वगैरे फोडणी वगैरे काहीच करायचं नाही आहे. मी तुम्हाला एका वाटीमध्ये काढून पण दाखवते बघा, मस्त अशा पद्धतीत बघा. पण तुमच्याकडे जर असेल ना तर जरूर ह्याच्यामध्ये थोडासा पुदिना टाका. काय होतं माहिती आहे का, ह्या सगळ्या गोष्टी खाणं गरजेचं आहे. आणि कशा पद्धतीत वेगवेगळ्या पद्धतीत आपण जे चटण्या करून जर खाल्ल्या ना, एकदा खाल्ल्यावरून आपल्याला कळतं बाबा हा ह्याची पण chutney बनते आणि ती छान बनते, मस्त बनते बरं का. एकदा जरूर करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.